जेव्हा बायकोला जाग येते.
कैलासवासी मधुसूदन कालेलकर लिखित
आणि गजलक्ष्मी एंटरटेनमेंट प्रस्तुत
इश्कबाजी आणि प्रणयलीलेच्या आभासी दुनियेत रमलेल्या नवऱ्याला ताळ्यावर आणणाऱ्या चलाख आणि चतुर बायकोचे धमाल विनोदी दोन अंकी नाटक.
जेव्हा बायकोला जाग येते.
दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता.
ठिकाण बॅरिस्टर नाथपै विद्यालय, शाळा नंबर एक, गडहिंग्लज.
तिकीट विक्री साधना बुक स्टॉल जवळ, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आज गडहिंग्लजमध्ये युवासेनेच्या एक, दोन, तीन शाखा ओपनिंग झालेल्या आहेत असे मी जाहीर करतो.
गडहिंग्लजमध्ये युवासेना चंदगड विधानसभा प्रमुख सुदर्शन बाबर यांच्या नेतृत्वाखाली S T colony, doctor colony आणि मार्केट यार्ड येथे युवा सेनेच्या शाखांचे उद्घाटन तालुकाध्यक्ष संजय संगपाळ, गडहिंग्लज शहराध्यक्ष अशोक शिंदे, तालुका संपर्क प्रमुख सागर मांजरे, उपशहर प्रमुख वसंत शेटके, राहुल खोत, उपतालुका प्रमुख दत्ता कोरवी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
आज युवा सेना गडहिंग्लज शाखा नंबर दोन ह्याची उद्घाटन झालेले आहे. अ, ह्या शाखेचा प्रमुख ह्या नात्याने सांगतो की अ, गडहिंग्लजमध्ये जेवढे बी आता युवसेनेची कार्य असतील सगळे मी प्रामाणिकपणे करेन आणि जेवढे पण आपले कार्यकर्ता असतील तेवढे वाढवण्याचा प्रयत्न मी पुरेपूर करेन. गडहिंग्लजमध्ये शिवसेना जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करेन.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज हा भारत देश तरुणाईच्या उंबरठ्यावर आहे की भारत देश आज जगामध्ये तरुण म्हणून ओळखला जातो आणि या तरुण तरुण देशामध्ये युवा सेनेची एक संकल्पना आहे की गाव तिथं शाखा, प्रभाग तिथं शाखा. हे उद्दिष्ट आपले युवा सेनेचे चंदगड विधानसभा प्रमुख माननीय श्री सुदर्शन बाबरबाई यांनी मनामध्ये घेतलं आणि आज गडहिंग्लजमध्ये तीन शाखा ओपनिंग झाल्या आहेत. खरं बघायला गेला तर गडहिंग्लजमध्ये बावीस प्रभाग आहेत. त्या बावीस प्रभागामध्ये आम्ही बावीस प्रभागामध्ये युवा सेनेच्या शाखा आम्ही ओपनिंग करणार आहोत. कारण की येणारी जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये आम्ही युवक ताकदीने उतरणार आहोत आणि येणाऱ्या नगरपालिकेवरती त्या शिवसेनेचा भगवा फडकवायचा आमचा मानस आहे. तर या उद्दिष्ट आम्ही लोकांच्या डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेचं एक वाक्य आहे, ब्रीद वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्या युवकांना आम्ही घेऊन गडहिंग्लजमधले तळागाळातल्या लोकांची जी सेवा असेल, ही समाजसेवा ही ऐंशी टक्के आम्ही करणार आहोत आणि वीस टक्के राजकारण आहोत. आणि येणारी जी नगरपालिका आहे ती बावीस प्रभाग आहेत, त्या बावीस प्रभागामध्ये शाखा ओपनिंग करून नगरपालिका आहे ती ताकदीनं या युवकांच्या बळावरती आम्ही लढणार आणि जिंकणार आहोत आणि भगवा फडकवणार एवढं सांगतो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
यावेळी युवासेना आणि शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
जय भवानी, जय शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. शिवसेनेचा
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन युवराजसह लता पालकर, गडहिंग्लज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा.